प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुधाकर यालगड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली तीन मार्च रोजी लोक अदालतचे आयोजन करण्यात आले आहे. या लोक न्यायालयातील अदालतमध्ये सर्व तडजोड योग्य प्रलंबित प्रकरणे आणि दाखलपूर्व प्रकरणे तडजोडीने मिटवता येतात. चोरीची प्रकरणे, किरकोळ मारहाणीची प्रकरणे, किरकोळ दुखापतीची प्रकरणे, मोटार अपघाताची प्रकरणे, बाउन्स प्रकरणे, बँका पतसंस्था यांच्याकडील कर्ज प्रकरणे, वैवाहिक वादाची प्रकरणे, दिवाणी स्वरूपाची प्रकरणे, ग्राहक तक्रार निवारण मंचाकडील प्रकरणे, औद्योगिक न्यायालय औद्योगिक न्यायालय, कामगार न्यायालय, कौटुंबिक न्यायालय यांच्याकडील प्रकरणे हे तडजोडीने मिटवता येतात. ग्रामपंचायत यांच्याकडील करवसुली प्रकरणे लोक अदालतमध्ये ठेवलेली आहेत. लोक अदालतमध्ये जो निवाडा होतो त्याला न्यायालयाच्या हुकुमनाम्या इतकेच महत्त्व असते. त्यामुळे वेळ, पैसा आणि श्रम सर्वांचीच बचत होते. तरी पक्षकार यांनी लोक अदालतमध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर भाग्यश्री पाटील यांनी केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.